हाय, मी Supriya VMK and Supriya lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सुगड पूजन करतो आहे, कारण आज भोगी आहे. तर मी सुगड पूजन कशी करते ते मी थोडक्यात दाखवलं आहे. आपण 5 असे मटके मातीचे घेतलेत, त्याच्यामध्ये शेंगदाणे म्हणजे शेंगदाण्याच्या शेंगा, बोर आणि हिरवे चणे ते आहेत आणि गाजर, त्यानंतर ऊस आणि त्यानंतर ते गहू म्हणजे गहू उगवतात ना त्याचे ते हे असते ते म्हणजे आता मी तुम्हाला दाखवते. तर मी एक एक सगळं असं टाकते आहे, तुम्ही बघत असाल. तर आता मी टाकते आहे, हे बघा, आता मी टाकते गाजर. असं पाच ह्याच्यामध्ये गाजर टाकायचे. त्याआधी आपल्याला ते जे मटके आहेत मातीचे त्याला हळद कुंकू लावून घ्यायचे चारी बाजूनी पाची मटक्यांना, आणि त्यानंतर हे सगळं त्याच्या आतमध्ये टाकायचं. आता मी टाकते ऊस, गन्ना, त्याला मराठीमध्ये ऊस म्हणतात, हिंदीमध्ये गन्ना म्हणतात. तर ते झाले टाकून. आता मी टाकते गहू. हे आहेत गहू. तर ह्याचा फार मान असतो, तर त्यासाठी मार्केटला इकडे मुंबईमध्ये फार महाग मिळतं ते. एक फक्त एकच ते जे आहे ते एक 10 रुपयाला मिळतं. गावाला ते स्वस्त असेल किंवा गावाला फ्रीमध्ये मिळत असेल आपल्या शेतामध्ये, पण इथे फार महाग आहे. तर पण ते पूजेसाठी लागतं म्हणून घेणं गरजेचं आहे. तर तेही मी त्याच्यामध्ये टाकलं आहे. ह्याला सुगड म्हणतात, म्हणजे आपण आता सुगड हे तयार करतो. तर तुमच्याकडे पण असं करतात का, नक्की सांगा कमेंट्स करून. हे बघा, हे आता मी पूजा वरती मांडले आणि ते सुगड लावलेत, खाली तांदूळ टाकले आणि त्याच्यावरती पाची मटके ठेवलेत जे आपण भरलेले आहेत सगळं. आणि त्यानंतर आपण फुलं वाहिली त्याला, फुलं वाहून झालेत. त्यानंतर आपण ज्योतीची म्हणजे दीपक, त्याला पण आपण फुलं अर्पण केले. दीपक म्हणजे पणती, तुम्ही का म्हणता त्याला तुमच्या ह्याच्यामध्ये, तर निरंजन काही म्हणतात. तर ते आपण नंतर उज्ज्वलित केले. आता आपण म्हणजे पूजा करतोय.
सॉरी, तेवढ्यात माझा एक कॉल आला. तर आता आपण धूप अगरबत्ती दाखवून पूजा करून घेते. तुमच्याकडे कशा पद्धतीत ही पूजा करतात नक्की कमेंट्स करून सांगा, कारण आपण वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करतात. काही जण भोगीच्या दिवशी सुगड पूजत नाही असं मी ऐकलं, ते संक्रांतीच्याच दिवशी सुगड पूजतात. पण आमच्याकडे भोगीच्या दिवशी सुगड पूजन होतं आणि संक्रांतीला आपण ते म्हणजे हळदी कुंकू देतो किंवा बायकांना हळदी कुंकू देणं किंवा तिळगुळ वाटणं हा संक्रांतीला करतो, म्हणजे हळदी कुंकू उधळण अशा प्रकारे ते संक्रांतीला करतो. पण भोगीच्या दिवशी आणि आपण ह्याच्यासाठी नैवेद्य पण बनवतो, बाजरीच्या भाकऱ्या तीळ घालून आणि सगळ्या मिक्स भाज्या ज्या काय मार्केटमध्ये मिक्स मिळतात, हरभरे वगैरे ते सगळं, तर त्याची भाजी म्हणून आज आपण नैवेद्य पण दाखवणार. तर ते सगळं भोगीच्या दिवशी करतो आम्ही. तर तुमच्याकडे पण कोणत्या दिवशी करतात कमेंट्स करून नक्की सांगा. तर मी आता अशी पूजा केली, मग त्याच्यानंतर आरती झाली, आरती केली आहे म्हणजे धुपारत असं. तर आरती पण करून घेतली. त्यानंतर देवाची पूजा वगैरे, म्हणजे आपले जे रेग्युलर आपण देवाची मंदिरात, आपल्या घरच्या मंदिरात जी पूजा करतो तीही पूजा केली. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. Bye bye. आजची पूजा खूप चांगल्या दिवशी आले, कारण प्रयागमध्ये कुंभमेळा चालू आहे आणि तो आज 13 तारीख आजपासून चालू आहे. तर आपल्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलने नक्की स्नान करा आणि त्यानंतर मग ही पूजा करा. Bye bye, thank you.